मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. मित्रांनो, धुळे जिल्ह्यातील शिरपूर तालुक्यातील भामपूर या गावचा हा गोविंद राजपूत हा तरुण हा बारा ज्योतिर्लिंग आणि चारधाम दर्शन पायी यात्रा करतोय.
भामपूर तालुका.
खरोखर एक धाडस आहे, कारण सोळा महिने घरापासून दूर राहायचं आहे आणि हे सगळं करत असताना ऊन, वारा, पाऊस असा हा प्रवास करतोय. खरोखर गोविंदचं आपण सर्वांनी कौतुक केलं पाहिजे. सातपूर येथील शिवजन्मोत्सव समितीतर्फे त्यांचं सातपूर येथे स्वागत करण्यात आलं. आपण गोविंद राजपूत यांच्याकडून त्यांच्या या प्रवासाची माहिती करून घेऊया. हा छंद जीवाला लावी पिसे, एक वेगळा छंद प्रत्येक माणसाला असतो. त्या पद्धतीने गोविंद राजपूत हे शिरपूर येथील पायी बारा ज्योतिर्लिंग पूर्ण करतायत. यापैकी किती ज्योतिर्लिंग पूर्ण आले?
माझे तीन ज्योतिर्लिंग आणि एक धाम झाला.
अच्छा, आणि काय संकल्प आहे आपला?
मला दर्शन करायचं होतं बारा ज्योतिर्लिंग चार धामचा एक संकल्प केला होता तीन वर्षापूर्वी, आता पूर्ण करतोय.
हां, बरं, आता किती ज्योतिर्लिंग पूर्ण आलेत?
माझे झाले सोमनाथ, नागेश्वर, द्वारका आणि त्र्यंबकेश्वर.
ओके, काय अनुभव या सगळ्याचा?
आतापर्यंत चांगलाच
अच्छा, आणि लोकांचं सहकार्य मिळतं का तुम्हाला?
भरपूर सपोर्ट भेटतोय.
बरं बरं. आणि आता तुम्ही पायी हे करतायत, मग तुमची राहण्याची, जेवणाची काय व्यवस्था असते?
हां, माझ्याकडे कॅम्पिंग टेंट आहे आणि छोटा कॅम्पिंग गॅस पण आहे.
हां हां
पण आतापर्यंत जर गरज पडली नाही, पर पुढे जर गरज पडली तर बनवेल.
हां.
आतापर्यंत माझे तीन ज्योतिर्लिंग झाले, सोमनाथ, नागेश्वर आणि द्वारका. आता मी इथून जातोय, त्र्यंबकेश्वर पण झाला माझा, आणि आता इथून मी जातोय भीमाशंकरकडे. तिथून माझा पुढचा प्रवास असेल घृष्णेश्वर, तिथून महाकालेश्वर, ओंकारेश्वर, केदारनाथ, काशी विश्वनाथ, बाबा बैजनाथ, तिथून मी जगन्नाथपुरी जाईन, जगन्नाथपुरीहून पशुपतीनाथ, तिथून श्रीशैलम, रामेश्वर.
आणि हा प्रवास किती महिन्यांचा आहे?
मला आज एकावन्न दिवस झाले आणि हा माझा पूर्ण प्रवास माझ्या टार्गेटनुसार सोळा महिन्याचा आहे.
सोळा महिन्याचा आहे. अच्छा, आणि या सोळा महिन्यामध्ये नेमकं हे तुम्ही का करतायत?
एक संकल्प होता आणि एक धर्माचा प्रचार पण होतोय.
हम्म, हम्म, हम्म. बरं, या ठिकाणी शिवजन्मोत्सव समितीचे सर्व पदाधिकारी आहेत. बाळाभाऊ, काय सांगाल यांच्या प्रवासाविषयी?
आपण जर बघितलं, आज आपल्या धुळे जिल्ह्यातील शिरपूर या गावचा एक तरुण आपल्या खांद्यावर भगवा झेंडा घेऊन आपल्या धर्माचा प्रचार प्रसार करतोय आणि त्याची एक संकल्पना होती की बारा ज्योतिर्लिंग तो पायी त्याची यात्रा आहे आणि खरोखर आनंद वाटला की अशा परिस्थितीत तो पायी यात्रा करतोय. मी आपल्या सर्वांच्या वतीने, सातपूर शिवजन्मोत्सवच्या वतीने त्याला खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
हर हर. आणि सातपूर शिवजन्मोत्सव समितीचे माजी अध्यक्ष श्रीयुत सचिनाबा गांगुडे यांना विनंती करतो की आपल्या सर्वांतर्फे त्यांनी आणि देवाभाऊनी सत्कार करावा.
नमः पार्वती पते, हर हर महादेव.
Sanmaan News फोर्टीनसाठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News fourteen, Satpur, Nashik. धन्यवाद.